सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी नेहमीप्रमाणे रात्री निंगप्पा हा दारू पिऊन आला. तेव्हा ठरलेल्या प्लॅननुसार तिने त्याच्याशी भांडण करून त्याला घराच्या बाहेर कट्ट्यावर झोपवले. त्यानंतर तिने तिच्या प्रियकराला फोन करून बोलावून घेतले. दारूच्या नशेत निंगप्पा हा कट्ट्यावर गाढ झोपला होता. तिचा प्रियकर हातात विळा घेऊन आला. त्याने त्या विळ्याने निंगप्पाच्या मानेवर एकच वार केला. त्या एकाच वारात निंगप्पाच्या मानेला जोडणारी मेंदूची आणि मानेची शीर तुटली. त्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव सुरू झाला. काही वेळातच त्याचा जागीच मृत्यू झाला. सकाळी निंगप्पाचा मृतदेह बघून त्याच्या बायकोने मोठ्या मोठ्याने रडारडी सुरू केली. कुणीतरी आपल्या नवऱ्याचा घात केला असे सांगून ती आपली छाती बडवून घेऊ लागली. कुणीतरी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून त्याचा मृतदेह सरकारी रुग्णालयात पाठवून दिला. मैताच्या डोक्यावर विळ्याने वार केल्याने मेंदूला जोडणारी मानेची शीर तुटल्याने मृत्यू झाला असा उल्लेख पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये आला होता. त्यावरून पोलिसांनी निंगप्पाची बायको निलम्मा हिच्याकडे चौकशी केली, पण ती पोलिसांना चुकीची माहिती देत होती. ती तोंड उघडत नव्हती. ती माहिती लपवत असल्याचे लक्षात आल्यानंतर पोलिसांनी खाक्या दाखवण्यास सुरुवात केली. तेव्हा मात्र तिने एक खळबळजनक माहिती पोलिसांना दिली. ती माहिती ऐकून पोलिसांच्या तळपायाची आग मस्तकात गेली. बायकोनेच आपल्या नवऱ्याचा खून का केला असेल या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू. जर चॅनलवर नवीन असाल तर कलम तीनशे दोन या मराठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. बेळगाव जिल्ह्यातील वन्नूर येथे निंगप्पा हा आपल्या बायको निलम्मा हिच्यासह राहिला होता. त्याच्या लग्नाला कमीत कमी पंधरा ते सतरा वर्षे होत आली होती. त्यांना दोन मुले होती. निंगप्पा हा मिळेल तिथे मजुरीचे काम करत होता. तर घर व संसाराला हातभार लागावा म्हणून निलम्मा ही महिला बचत गट येथे काम करत होती. त्या महिला बचत गट संघामध्ये महेश नावाचा तरुण काम करत होता. तो त्या संघात मेन इन्चार्ज असल्यामुळे कामाच्या निमित्ताने त्याचा अनेक महिलांशी संपर्क येत होता. निलम्माच्याही कामाच्या निमित्ताने त्याच्याशी बोलणे चालणे होत होते. तशी ती दिसायला देखणी होती. मध्यम बांध्याची, सडपातळ अंगाची व कमनीय देहाची निलम्मा चार चौघीत उठून दिसत असल्यामुळे तरुण महेशची नजर तिच्यावर खिळून राहत होती. कामानिमित्त ती बोलायला येई तेव्हा तो तिच्याकडे टक लावून पाहायचा.
काही ना काही काम करून तो तिला नेहमी जवळ बोलवायचा व तिच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करायचा. हा प्रकार हळूहळू तिच्याही लक्षात आला. तशी ती सुखावली. तो इन्चार्ज होता आणि तोच तिच्यावर फिदा होता, त्यामुळे तिला मनातून आनंद झाला. तिनेही त्याला प्रतिसाद देण्यास सुरुवात केली. मुळातच तिचा स्वभाव तसा हसरा आणि बोलका असल्याने ती सहजच कोणाशी लगेच मैत्री करत होती. तिला मनातून महेश हा आवडू लागल्याने ती त्याच्या संपर्कात येण्यासाठी धडपड करू लागली. त्याला पण तेच हवे होते. आता तर तो तिला कधीही बोलावू लागला. दोघांच्या गप्पा तासन तास रंगू लागल्या. तो तिच्याशी सलगी वाढवत तिला कामाचा त्रास कसा कमी होईल ते पाहत होता. दोघांच्या मनात वासनेची आग भडकली होती, पण इच्छा पूर्ण करण्याची संधी काही मिळत नव्हती. यावर महेशने एक आयडिया केली. एकदा त्याने तिला मुद्दामच जास्त काम दिले. त्यावेळी इतर महिला आपापले काम आटोपून पाचच्या दरम्यान सुट्टी करून निघून गेल्या. निलम्मा ही एकटीच तिथे काम करत होती. या संधीचा फायदा घेत महेशने तिला मागून घट्ट मिठी मारली. याचा तिला अंदाज असल्यामुळे तिने विरोध केला नाही. उलट तिने हसून त्याला प्रतिसादच दिला. तसा तो खुश झाला. ती लाडीकपणे त्याच्या मिठीत शिरली. तो तिच्या मदमस्त देहाला कुस्करू लागला. दोघांच्या उत्तेजना वाढल्या. दोघांशिवाय कुणी नसल्याने त्याने संधीचा फायदा घेत निलम्माचे एक एक वस्त्र बाजूला केले आणि तिच्या अंग प्रत्यंगाचा स्वाद चाखण्यास सुरुवात केली. ती खुश होती, त्याला हवे ते करण्यास देत होती. मग तोही मागे हटला नाही. दोघांनी लाज लज्जा सोडून ऑफिसमध्येच काम क्रीडा सुरू केल्या. पाहता पाहता ते देहभान हरपून समागमात रंगून गेले. आता त्यांना अडवणारे कुणीच नव्हते. आता सगळ्या बायकांचे काम संपले तरी तिचे काम संपत नव्हते. संध्याकाळी ती जास्तच वेळ कामाला थांबत होती. सुपरवायझर म्हणून महेशही थांबत होता. ऑफिसमध्ये शांतता झाली की दोघांचा कामुक खेळ रंगत होता. हे चोरी छुपे सुरू असलेले प्रेम प्रकरण कोणाला कळणार नाही असे त्या दोघांना वाटत होते. पण त्या दोघांच्या वागण्यातील फरक, तिचे जास्त वेळ थांबणे हे इतर बायकांच्या लक्षात आले होते. हळूहळू त्या दोघांच्या संबंधाबद्दल कुजबूज सुरू झाली. दुसरीकडे आपली बायको रोज कामावरून उशिरा घरी परत येत आहे हे निंगप्पाच्या लक्षात आले. त्याने तिला त्या गोष्टीचा जाब विचारला. त्यावेळी तिने जास्त काम असल्याने घरी यायला वेळ होत असल्याचे नवऱ्याला सांगून मोकळी झाली. पण कामावरील इतर बायकांची चर्चा त्याच्या कानावर गेली असल्यामुळे तो तिला जास्तच खोदून खोदून विचारू लागला. तेव्हा त्याला तिने इतक्या हुशारीने सांगितले की लोक काहीही सांगतील आणि तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवणार काय? तिच्या या प्रश्नावर त्याला काही बोलता आले नाही. बायकोच्या सांगण्यावर तो विश्वास ठेवून काही महिने गप्प बसला.
ती तिकडे नवऱ्याचा विश्वासघात करून मौज मजा करत होती. महेश तिचा मनसोक्त उपभोग घेत होता, तिला खुश ठेवत होता. ती मागेल तेव्हा तिला पैसे देत असल्यामुळे तिच्या वागण्यात व राहणीमानात चांगलाच फरक पडला होता. हे आता सगळ्यांच्या नजरेत येत होते. परिणामी तिच्या नवऱ्याचा संशय वाढत चालला होता. पत्नी दुसऱ्या पुरुषाच्या नादाला लागल्याने निंगप्पा रोज दारू पिऊन घरी येऊ लागला. त्याचे डोके सटकले होते. महेश आणि तिच्या संबंधावरून तो तिला शिवीगाळ व मारहाण करून त्रास देऊ लागला. रोजच तो तिला दारू पिऊन मारहाण करू लागल्याने ती वैतागली होती. तिला काय करावे काय नको असे झाले होते. हल्ली निंगप्पा तिला कामावरही जाण्यास विरोध करत होता, पण ती काही त्याला जुमानत नव्हती. मी कामावर नाही गेले तर तू खाणार काय असे विचारत ती त्याचा अपमान करत होती. याचा राग नवरा निंगप्पाला येत होता. तो अस्वस्थ होता. बायको आपले ऐकत नाही हा मोठा अपमान आहे असे त्याला वाटत होते. घरातील नवरा बायकोची भांडणे वाढतच चालली होती. तिने ही गोष्ट प्रियकर महेशला सांगितली. ती त्याला म्हणाली, तू माझ्या नवऱ्याचा काहीतरी बंदोबस्त कर, नाहीतर माझा नाद सोड. त्यावर महेशने यातून काहीतरी मार्ग काढतो असे सांगितले. हल्ली महेश हा तिचा नवरा घरी नसतानाही येत असल्याने त्या परिसरात निंगप्पाची बदनामी होत होती. त्यातच एका दुपारच्या वेळेला निलम्मा आणि महेश हे दोघे त्याच्या घरात त्याला नको त्या अवस्थेत सापडले होते. त्यावेळी निंगप्पा महेशला मारायला गेला असता त्याच्या तावडीतून महेशला निलम्माने सोडवले आणि पळवून लावले. आता तर डोक्यावरून पाणी गेले होते. निंगप्पाला राग अनावर झाला. त्याने निलम्माचे डोके काठीने फोडले होते. त्यावेळी घराच्या बाहेर भांडणात निलम्माने ओरडून ओरडून निंगप्पाला लाथाबुक्क्याने मारहाण केली होती. तसेच ती माहेरी निघून गेली होती. तिच्या माहेरची परिस्थिती सदन असल्याने ती तिथे काही दिवस राहिली. राग शांत झाल्यावर परत ती वन्नूर येथे आली. परत ती काही दिवसांनी कामावर जाऊ लागली. तिची आणि महेशची भेट परत घडू लागली होती. तिने महेशला यातून मार्ग काढण्यास सांगितले. यावर महेशने तिला मालक यल्लप्पा याच्या कानावर ही गोष्ट घालण्यास सांगितले. दोन तीन दिवसांनी विचार करून यल्लप्पाला तिने सांगितले की माझा नवरा मला दारू पिऊन मारहाण करतो, शिव्या देतो आणि माझ्या आणि महेशच्या संबंधावर संशय घेतो. त्याला काहीही करून संपवा, मी तुम्हाला त्याला मारण्याची सुपारी देते. त्यावर यल्लप्पाने तिला या कामासाठी सात लाख रुपये लागतील असे सांगितले.
निलम्माने आणि महेशने या गोष्टीचा विचार करून यल्लप्पाला दीड लाख रुपये देतो असे सांगून निंगप्पाचे काम तमाम करा असे सांगितले. दीड लाखात यल्लप्पा तयार झाला. त्याला त्यांनी सत्तर हजार रुपये ॲडव्हान्स दिला. त्यानंतर या तिघांनी निंगप्पाला मारण्याचे नियोजन चार महिन्यापूर्वी केले होते. दीड लाखापैकी यल्लप्पाला सत्तर हजार रुपये मिळाल्यावर तो कामाला लागला. त्याने निलम्माला काही कानमंत्र दिला आणि या तिघांनी मिळून त्याचा खून केला अशी माहिती निलम्माने पोलिसांना दिली. तिने दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी या घटनेतील आरोपी महेश आणि यलप्पा यांना देखील ताब्यात घेऊन अटक केली. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.